हिरण्यकेशीवरील भडगाव पूल पाण्याखाली...आज सकाळपासून चंदगडचा थेट संपर्क तुटला. नांगनुर वगळता इतर सर्व बंधारे देखील पाण्याखाली.
पश्चिम घाटासह कोकणपट्ट्यात सुरू असलेल्या धुवाधार पावसाने हिरण्यकेशी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊन पाणी पात्राबाहेर पडले आहे. मंगळवारी रात्रीपासून चंदगड राज्यमार्गावरील महत्त्वाचा भडगाव पूल पाण्याखाली गेल्याने गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व तसेच दक्षिण भागासह चंदगड तालुक्याचा थेट संपर्क तुटला आहे. सध्या भडगाव पुलावर 1.5 फुटाहून अधिक पाणी असून पोलिसांनी बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केली आहे. दरम्यान जरळी पूलही रात्रीपासून पाण्याखाली गेला असून पूर्व भागातील गावे संपर्कहीन झाली आहेत. गेल्या आठवडाभरापासून तालुक्यात संततधार पाऊस होत आहे. कोकणपट्ट्यासह आजरा तालुक्यात अतिवृष्टी सदृश पाऊस सुरू आहे. 2 दिवसापूर्वी हिरण्यकेशी नदीवरील निलजी व ऐनापूर बंधारे पाण्याखाली गेले होते. आज तालुक्यात पावसाचा जोर कमी असला तरी पश्चिम घाटात संततधार कायम आहे. परिणामी हिरण्यकेशीने इशारा पातळी गाठली आहे. मध्यरात्री पाऊस भडगाव पुलावर पाणी येण्यास सुरुवात झाली होती. पहाटे 6 वाजता 1.5 फुटाहून अधिक पाणी आल्याने वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. विद्यार्थी नोकरदारांची कोंडी झाली आहे. नांगणूर पुलाला पाण्याने स्पर्श केला आहे, मात्र तो वाहतुकीस खुला असल्याने पूर्व भागातील गावांना संकेश्वर मार्गे वाहतुकीचा पर्याय आहे. चंदगड मार्गावरील वाहतूक गजरगाव मार्गे वळवण्यात आली आहे. मात्र सकाळी एक ट्रक रस्त्यावर अडकून पडल्याने या मार्गावरील अवजड वाहतूक सुद्धा ठप्प झाली होती. त्यामुळे वाहतुकीची देखील कोंडी झाली. पावसाचा जोर कायम राहिल्यास पाणी पातळी आणखी वाढून नदीकाठच्या घरांमध्ये पाणी शिरण्याचा धोका आहे. तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.